हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर तर इथे ना सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मुलं टिफिन घेऊन स्कूलमध्ये गेले. त्याच्यानंतर आहे ना आपले जे मेसचे डबे आहे ना त्याच्यासाठीची भाजी, भात आणि पीठ वगैरे भिजवून ठेवलं. तर पीठ आहे ना भाजी बनवण्याच्या आधीच भिजत ठेवलेलं होतं, कारण पीठ छान मुरलं ना की चपात्या अगदी मऊसर येतात. तर ना भाजी भात शिजून झाला, त्याच्यानंतर इथे चपात्या बनवणं चालू आहे. तर ॲट अ टाईम गॅसवरती दोन तवे ठेवलेले. तर हे याच्यासाठी ठेवलेत ना की कारण टिफिनसाठी ना जवळजवळ तीस चाळीस चपात्या लाटावं लागतात. मग एवढ्या चपात्या करायला खूप टाईम स्पेंड होतो. मग ॲट अ टाईम असे जर आपण दोन तवे ठेवले ना तर चपात्या खूप फास्ट होतात. आणि ना तर पोळ्यांचं जे प्रिपरेशन आहे ते करताना ना पीठ पीठ भिजवल्यानंतर आहे ना तर ताटामध्ये आधीच आहे ना असे आपल्या चपातीचे उंडे करून ठेवत असते. फक्त ताटातून जी आपल्या चपातीचा उंडा आहे ना तो उचलला की चपाती लाटायची, एवढंच काम ठेवते. त्याच्यामुळे ना ॲट अ टाईम गॅसवर दोन तवे जरी ठेवले ना तर तवा वाया जात नाही, चपात्या मस्त होतात. तर चपात्या वगैरे झाल्या, बाकी घरातली कामं आटोपली. त्याच्यानंतर आहे ना मग निघालेलो आहे शॉपमध्ये जाण्यासाठी. तर आज माझ्या मिस्टरांचा बड्डे. तर हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला खूप लेट येतोय. माझ्या मिस्टरांचा बड्डे ना तर सोळा जानेवारीला होता. सोळा जानेवारीचा व्हिडिओ आहे, पण माझ्याकडनं अपलोड करणंच झालं नाही. तर त्यांचा ब बर्थडे होता, त्याच्यासाठीच त्यांच्यासाठी ना इथे काहीतरी गिफ्ट घ्यावं म्हटलं, तर मग त्यांच्यासाठी टी शर्ट घेण्यासाठी शॉपमध्ये आलेले होते. तर हे दोन आहे ना टी शर्ट्स त्यांच्यासाठी घेतले. तर ते ना डेली विअरला शर्ट वगैरे घालत नाही, असे कॉटनचे वगैरे असे टी शर्टच यूज करत असतात. म्हटलं कसं साधं सोपं छान असं गिफ्ट त्यांना होईल आणि डी डेली वेअरला लगेचच वापरता येतील. तर टी शर्ट घेतले, घरी आलो. तर मी ना तुम्हाला शॉपमध्ये दाखवले ते दोन कलरचे दोन टी शर्ट त्यांच्यासाठी घेतले. तर एक लगेचच त्यांनी विअर केला आणि हा एक दुसरा टी शर्ट आहे. तर आहे ना टी शर्ट धुण्यासाठी म्हणजे इझी जातात. आणि आपल्या शॉपमध्ये कसं आहे, सगळं तेलकट मेनचट बेकरीमध्ये काम करावं लागतं. मग अशा वेळेस आहे ना हे टी शर्ट घातले ना की मस्त धुण्यासाठी सोपे आणि अंगामध्ये सॉफ्ट राहतात. तर एक टी शर्ट त्यांनी विअर केला आणि हा नंतर दुसरा एक टी शर्ट आहे. तर त्यांचा बर्थडे होता, मग संध्याकाळी मस्त असं सेलिब्रेशन केलं. तर आहे ना सेलिब्रेशन अगदी साधंसुधं आपलं घरगुती पद्धतीने होतं. तर आहे ना त्यांच्यासाठी स्पेशल केक वगैरे काही बनवला नव्हता. तर आपल्या बेकरीमधले जे रेग्युलरचे केक आहे ना त्यातलाच एक केक आणलेला होता, तोच केक कट करणार होतो. कारण आहे ना शॉपच्या आधी मुलांना केकबद्दल खूप एक्साइटमेंट होती. पण आता असं झालेलं आहे ना की नेहमी रोज रोज केक बघून बघून आता त्यांची एक्साइटमेंट बऱ्यापैकी कमी झालेली आहे. एक साधा सिम्पल केक आणला आणि मस्त असं घरगुती आपलं सेलिब्रेशन करून घेतलं. कारण कुठलाही आनंदाचा क्षण आहे ना तो माणसाने एन्जॉय केला पाहिजे, सेलिब्रेट केला पाहिजे. तर मस्त असं सेलिब्रेशन चालू आहे. आणि आमचं इथं स्टंटमॅन बघा हातामध्ये फायर कॅन्डल घेऊन कॅन्डल पेटवलेली आहे.
अशा गोष्टी करण्यात आहे ना त्याला खूप इंटरेस्ट आहे. केकवरती कॅन्डल न लावता ना अशा हातात फायर कॅन्डल घेऊन कट करत होता. तर केक कटिंग वगैरे झाली. त्याच्यानंतर आमचा कॅमेरामन इथं आलेला आहे. तर आहे ना व्हिडिओ वगैरे शूट करताना बऱ्याच वेळेस तिच्याच हातात कॅमेरा असतो, त्याच्यामुळे ती व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही. तर केक वगैरे कट केला. त्याच्यानंतर मग आलो होतो बाहेर सेलिब्रेशनसाठी. तर टिफिनवाल्यांचे डबे वगैरे देऊन टाकले. आणि बऱ्याच दिवसापासून मुलांची ना तर हॉटेलमध्ये येण्याची इच्छा होती. तर बऱ्याच वेळेस आहे ना भाज्यांची पार्सल वगैरे घरी येतात, पण ना मग हॉटेलमध्ये काही आलोच नव्हतो. तर ही माझ्या मिस्टरांच्या मित्राचीच हॉटेल आहे, नवीनच झालेली आहे आमच्या तिथे. तर मुलांची खूप दिवसापासून इच्छा होती हॉटेल झाल्यापासून की इथे जेवायला यायचं. तर मस्त अशा हॉटेलमध्ये आलेलो आहे आता. तर आहे ना आमच्या गावाजवळच गंगापूर वैजापूर रोडवरतीच ही नवीन हॉटेल झालेली आहे. मिस्टरांच्या मित्राचीच इतकी सुंदर हॉटेल होती. सगळे इंटेरियर वगैरे, गार्डन वगैरे इतकं सुंदर होतं ना. तर तिथे आलेलो आहे आता सेलिब्रेशनसाठी. घरी कितीही सुंदर स्वयंपाक केला ना तरी मुलांना ना असं अधूनमधून बाहेरचं खाण्याची इच्छा होतच असती. आणि आपल्यालाही थोडंसं चेंज म्हणून बरं वाटतं, कारण नेहमीच आपल्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा येतोच. तर आलेलो इथं सेलिब्रेशन करण्यासाठी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा हा छोटासा मिनी व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्लॉग्स आणि रेसिपी व्हिडिओजसाठी आपल्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.